आदिवासींमधील शेहेचाळीस जमातींच्या विकासासाठी सरकार प्रयत्न करत आहे. त्याकरिता साडेबारा हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर असून केवळ जाचक अटींमुळे जातीचे प्रमाणपत्र मिळत नसल्यानं राज्यातील पंच्याहत्तर लाखाहून अधिक असलेला भिल्ल समाज अजूनही विकासाच्या प्रतीक्षा करत आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे उलटून गेली, मात्र या देशातील मूल निवासी असलेला आदिवासी समाजाला अजूनही न्याय मिळाला नाहीये. अनेक दशकं गायरान जमीन आणि काटवणात राहून कधी ऊस तोडणीसाठी तर कधी वीटभट्टीवर या गावाहून त्या गावावर स्थलांतर करणारा भिल्ल समाज जातीचे प्रमाणपत्र मिळत नसल्यानं अजूनही अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत सुविधांपासून वंचित आहे.
मी झुंगाबाई देवराव गोलवड. आम्हाला मशीद वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष झालेले. आमची पाण्याची सोय नाही, घराची सोय नाही, को कुपन याळाला नाही, लेकरं लांब लांब शाळात जाते, त्यांच्या सोया नाही. आम्हाला हे दिले पाहिजे सरकारनी जातीचे दाखले.
जातील का?
कुपनं ज्याला नाही त्याला कुपनं.
तर तुमची सरकारकडे काय मागणी आहे?
मग तीच मागणी आहे आमची सरकारकडं. जातीचे दाखलं, घरकुलं आम्हाला ही झाल्या ठे राहिलेल्या ठिकाणी भेटायलाच पाहिजे.
मी संगीता सुनील खैरे. माझा जन्म जिथं झालेला आहे आणि आम्हाला आहे ना जातीचे दाखले पाहिजे, घरकुल पाहिजे. इथं कशाचीच हे नाही. आमचे मुलं पण शाळेत लांब जाते, रस्ता नाही आम्हाला इथं, पाणी लांबून आणावं लागतं प्यायला, लाईट वेळेवर येत नाही.
तर तुमची मागणी काय आहे?
आम्हाला जागेवर इथं घरकुल पाहिजे ना आम्हाला, आमचं हेच म्हणणं आहे.
आम्ही भिल आदिवासी, आम्ही काट्यात राहणारे लोक आहेत. आम्हाला घरकुल नाही, आम्हाला काही योजना येतात ह्यात भेटत नाही, सरकारकडून लाभ देत नाही आम्हाला.
किती वर्षापासून मावशी इथे राहतात आणि काय
चाळीस वर्षापासून राहतो आम्ही इथं. आम्हाला पाणी पार मालून जाऊन चार किलोमीटर पाच किलोमीटरहून पाणी आणावं लागत. आमच्या घरं गळत आहेत, आम पा पाऊस येतो तर बादा बादा गळत आहेत. आमचे लेकरं बारा कोस शाळेत जातात. म्हणजे लाभ आम्हाला कशाचाच नाही सरकारकडून.
तुमची मागणी काय आहे?
आम्हाला मागणी आहे आमची का आमच्या राहत्या जागेवर घरकुल द्यावा सरकारने.
अहमदनगर जिल्ह्यात साडेचार लाखांच्या जवळपास लोकसंख्या असलेल्या या भिल्ल समाजाच्या डोक्यावर ना छत ना प्यायला शुद्ध पाणी, काटवणात झोपड बनून राहणारा भिल्ल समाज शासकीय योजनांपासून अजूनही वंचितच राहिलाय. राज्यात पंच्याहत्तर लाखाहून अधिक संख्या असलेला हा समाज आता आम्ही देखील देशाचे नागरिक असून आम्हालाही चांगले घर, प्यायला शुद्ध पाणी, रस्ता, लाईट आणि मुलांना शिक्षण द्या अशी मागणी करत आहे.
माझं नाव अंबादास गोपीनाथ गोलवडे. मी राहुरी तालुक्यातल्या माहेगाव येथे राहणार आहे. आमच्या समक्ष आहे की आम्हाला या जागेवर जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्ष होऊन गेलेले आहेत. आम्हाला इथं या जागेवर घरकुल नाही आहे. आम्हाला आमच्या मुलांना शाळा तर चार चार पाच पाच किलोमीटर लांब जावं लागत आहे. आमच्या आमच्या महिलांना बाया पाण्या पाण्याला सुद्धा एक दीड किलोमीटर डोक्यावर हंडे घेऊन जावं लागतं. जातीचे दाखले कोणाला जातीचे दाखले नाही, अशी आमची मागणी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करून स- करीतो.
काय काय विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांकडे तुमची?
घरकुल योजना, जातीचे दाखले, आमची पाण्याची रा सोय, राहण्याची सोय करून द्यावा, ही आमची मागणी.
अ, मी सुदाम नाना भाऊ माळी, गाव माहेगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. तर आमचे स्व गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून आम्ही माहेगाव अ, गायरान जमीन इथं मोठमोठ्या काट्या होत्या, तेव्हा आम्ही काट्या खोडं काढून इथं घरं बांधली. घरं बांधल्यानंतर आम्हाला घरकुल नाही, इथं जातीत दाखले नाही, पोरांना दर्जेदार शिक्षण नाही. शिक्षण आहे तर चार पाच किलोमीटर. त्याच्यानंतर अ, हाताला काम नाही, कारण तणनाशक आणि परत अ, यंत्रणा, शासकीय यंत्रणा वेगवेगळ्या कामासाठी निघाल्यामुळं आम्हाला लांब लांब कामासाठी भटकावं लागत आहे. यासाठी सरकारने, मुख्यमंत्र्यांनी याच्यावर काहीतरी अ, आमच्याकडे लक्ष दिले पाहिजे अशी विनंती करतो त्यांना.
अठरा विश्वे दारिद्र्य सहन करत असताना आपल्या पुढील पिढीच्या नशिबी ही हालअपेष्टा येऊ नये याकरिता आपल्या मुलांना शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी शाळेत घातले. मात्र या विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी रस्ता नसल्यानं विद्यार्थ्यांना चिखलातून शाळेत जावं लागत असल्यानं आम्हाला शाळेत जाण्यासाठी चांगले रस्ते आणि प्यायला स्वच्छ पाणी तरी द्या, अशी मागणी आदिवासी चिमुकल्यांनी केली आहे.
माझे नाव स्नेहल रवींद्र माई. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माध्य आमच्या शाळेचे नाव माध्यमिक विद्यालय कारवाडी. आमचे आम्ही आम्हाला खूप लांब शाळा आहे. चार किलोमीटर शाळा आम्हाला जावं लागते. आम्हाला खूप जाताना अडचणी येतात. इकडून उसा राहतात तर आम्हाला भेव वाटतं. आम्ही खड्डे कुड्ड्या राहतात. पा पाऊस झाल्यावर चिखल की पाय इतका साचतो. तरी पण आम्हाला इच्छा आहे का आम्हाला शाळा जवळ पाहिजे, आम्हाला एकतर रस्ता चांगला पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे. आम्हाला पाण्याची पाण्याची खूप गरज आहे. आम्हाला प्यायला पाणी नाही. आम्हाला खूप लांब जावं लागतं. चार किलोमीटर आम्हाला पाण्याला जावं लागतं. आम्हाला ते सुद्धा चांगलं पाणी नाही आम्हाला प्यायसाठी, तरी आम्ही पितो आणि आमचं शिक्षण आम्ही पुरं करतो.
काय वाटतं तुम्हाला, काय झालं पाहिजे?
आम्हाला वाटतं आम्हाला चांगलं पाणी आलं पाहिजे, आम्ही चांगली शाळा शिकल्या पाहिजे आणि रोड चांगला झाला पाहिजे.
राज्य सरकारने दोन हजार सात ते दोन हजार आठ साली पारधी आणि भिल्ल समाज विकास आराखडा सोबत तयार केला. त्यातील पारधी विकास आराखडा मंजूर करत साडेबारा हजार कोटींचा निधी दिला. मात्र आदिवासी भिल्ल समाजाचा विकास आराखडा अजूनही शासन दरबारी प्रलंबित असल्यानं शासनाने त्वरित भिल्ल समाजाचा विकास आराखडा मंजूर करावा, तसेच भिल्ल समाजाला स्थानिक चौकशी करून जातीचे प्रमाणपत्र द्यावे, ज्यामुळे भिल्ल समाजाला घरकुलासारख्या शासकीय योजनांचा लाभ मिळेल, अशी मागणी आदिवासी समाजाच्या वतीने करण्यात आली असून शासनाने आदिवासी भिल्ल समाजाच्या स्वतंत्र विकास आराखड्याची मागणी मान्य न केल्यास आदिवासी भिल्ल समाजाच्या वतीने संपूर्ण राज्यभर आंदोलन उभारणार असल्याचा इशारा आदिवासी कार्यकर्ते कैलास माळी यांनी दिलाय.
मी कैलासदादा माळी, श्रीरामपूरचा रहिवासी आहे. आदिवासी भिल्ल समाजाचा सामाजिक कार्यकर्ता आहे. महाराष्ट्रभर संपूर्ण भिल्ल समाज हा विखुरलेला आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे उदरनिर्वाहाचा स्थानिक प्रश्न सुटलेला नाही. तो पोटाची खळगी भरण्यासाठी वर्षभर स्थलांतरित असतो आणि त्याला कुठंतरी एका जागेवर स्थायिक करण्याचा जर प्रयत्न झाला तर तो फक्त भिल्ल विकास आराखड्याच्या माध्यमातून होईल. भिल्ल विकास आराखडा जर मंजूर झाला, सतरा हजार कोटी रुपये त्याचं बजेट आहे संपूर्ण महाराष्ट्राचं, तो जर विकास आराखडा मंजूर झाला तर या समाजाचं शंभर टक्के स्थलांतर हे रद्द होईल आणि तो स्थानिक लेवलला उदरनिर्वाहाला रोजगाराला लागेल. रोजगारला रोजगार निर्मिती झाल्यानंतर साहजिकच त्यांचे मुलं बाळं शिक्षणाच्या प्रवाहामध्ये मोठ्या संख्येने प्रभावित होतील. आज शिक्षणाची परिस्थिती बघितली तर पाच पाच सहा सहा किलोमीटर मुलांना काट्याकुपाट्यातून शिक्षणासाठी जावं लागतं. महिलांना पाण्याचा प्रश्न नाही, महिलांना जवळजवळ दोन किलोमीटर अंतरावरून डोक्यावर पाणी व्हावं लागतं. अशा अनेक समस्या आहेत. आणि आज देखील हे सदर आता या ठिकाणी जो तुम्ही सर्वे केला त्या सर्वेमध्ये हे गायरान जमीन आहे. या गायरान जमिनीमध्ये हे लोक पन्नास वर्षापासून झोपड्या बांधून राहतात. इथं जातीचं प्रमाणपत्र नसल्यामुळं त्यांना शबरी आवास योजनेचा सुद्धा लाभ घेता येत नाही. जातीचं प्रमाणपत्र नाही म्हणून शासकीय योजना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. म्हणून शासनानं सर्वप्रथम या ठिकाणी त्यांना जातीचं प्रमाणपत्र हे स्थानिक चौकशी करून दिलं पाहिजे. त्यांच्याकडे पन्नास वर्षे पुरावे नाहीत म्हणून स्थानिक चौकशी करून प-, अनेक ठिकाणी जातीचं प्रमाणपत्र वितरित केलं आणि जातीचं प्रमाणपत्र भेटलं तर निश्चितच त्यांना सतरा हजार कोटीचा स्वतंत्र विकास आराखडा जो मंजूर होणार आहे त्याचा लाभ त्यांच्या मुलाबाळापर्यंत पोहोचेल, त्यांच्या घरापर्यंत पोहोचेल. आणि हे जर, हे जर, हे जर शासनाने जर क्लिअर केलं नाही, अंमल अंमलबजावणी केली नाही तर म-, संपूर्ण महाराष्ट्रभरातला हा भिल्ल समाज जन आंदोलन उभारल्याशिवाय राहणार नाही आणि शासनाला जाग आणून दिल्याशिवाय राहणार.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला हा Special Report.